तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, राकेश, अर्णव, अंजली या सर्वांपासून काहीतरी लपवत आहे याचा संशय हा अर्णवला आलेला असतो आणि त्याला राकेशचा अतिशय राग येतो. त्यानंतर आपण पाहतो, अर्णव हा ईश्वरीच्या समोर लावण्यावर रागवतो आणि बोलतो, लावण्या, तुझे हे फेक वागणे मला अजिबात आवडत नाही. तू मला आणखीन ओळखलं नाहीयेस. तुझे कृत्रिम वागणं म्हणजे अगदी प्लास्टिकच्या ग्लाससारखं आहे आणि असे हे फेक वागणं कुठलेही रिलेशन टिकत नाही किंवा ते पुढे जात नाही. आणि तेव्हा लावण्याला देखील अतिशय राग आलेला असतो. त्यानंतर आपण पाहतो, ईश्वरीने लावण्या व अर्णव यांच्या लंच व्यवस्था एका ठिकाणी केलेली असते आणि ते त्या ठिकाणी लावण्याला घेऊन जाते आणि त्याच वेळेस लावण्या ही ईश्वरीला विचारत असते की ईश्वरी, मला काही एक कळत नाही आहे, यारला असे एकत्र आणण्यामध्ये तुझा काय उद्देश आहे? त्यावेळेस अर्णव ही तिला उत्तर देत असते की तुम्ही प्रश्न विचारलात आहे म्हणून मी तुम्हाला स्पष्ट सांगते, मला वाटत नाही तुम्ही अर्णव सरांसाठी योग्य जोडीदार आहात. तुमची आणि अर्णव सरांची जोडी ही एकदम विजोड आहे. आणि त्यावेळेस लावण्याला मात्र ईश्वरीचा अतिशय राग येतो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये अर्णवची जोडी ही लावण्यासोबत होणार किंवा ईश्वरीसोबत होणार हे पाहणे अतिशय रंजक ठरणार आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेचे सर्व अपडेट्स पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.